Welcome from one second to another video. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण साम टीव्हीवर जी बातमी आली होती ती बातमी खरोखर आहे, खरी आहे किंवा खोटी आहे, तर त्या संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये त्या गोष्टीला डिकोड करणार आहोत. आणि विशेष म्हणजे त्या बातमीची सत्यता किती आहे, त्या बातमीमागे काय काय गोष्टी खऱ्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस उमेदवारांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओमध्ये सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत क्लिअर करणार आहे मी, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षक भरती संदर्भात कोणत्याही प्रकारच्या महत्त्वाच्या update साठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईड्स नोटिफिकेशन मिळेल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतंही नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे साम टीव्हीवर जी बातमी आली होती ती बातमी कोणती आहे, त्या बातमीमध्ये काय गोष्टी सांगण्यात आल्या होत्या. आता काहींचं म्हणणे ती बातमी खरी नाही आहे किंवा काहींचं म्हणणे ती बातमी खोटी आहे. आता ती खरी आहे का खोटी आहे ते बघूया, ठीक आहे, डि डिटेलमध्ये. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जे सांगितलं होतं मी की तुम्हाला संच मान्यतेच्या बाबतीत कुठपर्यंत update माहीत आहे, ज्यांना ज्यांना संच मान्यतेच्या बाबतीत update माहीत आहे तर त्यांना हे माहीत आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण update किंवा पूर्ण आकडेवारी आपल्यासमोर येणार आहे. तोपर्यंत आलेल्या आस्थापना ज्या काही असतील त्यांची आकडेवारी समोर येणार आहे, ठीक आहे. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा, पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत. पण मग वेगवेगळ्या ठिकाणी इतर जिल्ह्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी किती पदसंख्या आहे, काय आहे काय नाही, त्यानुसार त्यांनी आकडेवारी किती सांगितली ती बघूया, किंवा ही बातमी काय आहे ती बघूया आणि नंतर ज्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत तुमच्यापर्यंत त्यासुद्धा सांगणार आहे मी. पहिली महत्त्वाची गोष्ट काय सांगितली यांनी की गुड न्यूज, राज्यामध्ये नऊ हजार पदांसाठी शिक्षक पदभरती होणार आहे, या दिवसांपासून सुरू होणार अर्ज प्रक्रिया, ठीक आहे. आता यांनी सांगितलं राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षक भरती केली जाणार आहे. तब्बल नऊ हजार जागावर ही भरती प्रक्रिया केली जाणार आहे. आता उमेदवार इथे चिंतित आहे की नऊ हजार पदांसाठीच पदभरती होणार का, तर बघा याच्या मागची सत्यता काय आहे. त्यांनी काय सांगितलं, नऊ हजाराची का होणार असं म्हटलं त्यांनी, कारण राज्यात नऊ हजार शिक्षकांची पदभरती होणार आहे. मार्च महिन्यापासून पदभरतीला सुरुवात सुद्धा होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे आणि पवित्र पोर्टलद्वारे ही भरती जी आहे ती केल्या जाणार आहे. आता शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेच्या शाळांमध्ये शिक्षक भरती होणार आहे. सुमारे नऊ हजार शिक्षकांची भरती केल्या जाणार आहे. यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस आणि मे दोन हजार सव्वीस पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या जागांचा देखील समावेश आहे. पहिला खरा आणि पहिला ऑथेंटिक मुद्दा जो आहे तो मे दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसची जी काही रिक्त संख्या आहे ती आणि सोबत सोबत दोन हजार सव्वीस पर्यंत किती पदसंख्या रिक्त होऊ शकते या संदर्भातची सुद्धा जे काही आकडेवारी आहे त्या जागांचा देखील यामध्ये समावेश होणार आहे. इथे एक गोष्ट अधोरेखित झाली की मे दोन हजार सव्वीस पर्यंतच्या जागांचा सुद्धा यांनी विचार केलेला आहे किंवा एवढ्या जागा ज्या आहेत त्यांनी धरलेल्या आहे गृहीत. आता मग ही आकडेवारी कशी भरते, किती काय आहे ते बघूया.
राज्यातील शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे होणार आहे. मार्चपासून ही भरती प्रक्रिया सुरू केली जाणार आहे असं शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. ठीक आहे. आता साम टीव्हीवरची न्यूज जी आहे ती जवळपास जास्तीत जास्त चान्सेस असतात ती थोडीफार त्याच्यामध्ये सत्यता किंवा ती जास्तीत जास्त सत्यता त्याच्यामध्ये असते, त्याच्यामुळं आपण त्या गोष्टीबद्दल बघणार आहोत. राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची संख्या कमी आहे. अनेकदा शाळांमध्ये शिकवण्यासाठी शिक्षकच नसतात. यावर हिवाळी अधिवेशनामध्ये आमदारांनी शिक्षक भरतीची मागणी केली होती. याच पार्श्वभूमीवर मे दोन हजार सव्वीस पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे भरली जाणार आहे. यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकांमध्ये पाच हजार सातशे पदे रिक्त आहेत. पदे किती रिक्त आहेत? पाच हजार सातशे. आता तुम्हाला हे माहित आहे की पदसंख्या रिक्त असली तरीसुद्धा त्यांनी असं सांगितलं होतं किंवा आपल्याला सुद्धा माहीत आहे काही जिल्ह्यांमध्ये शिक्षक जे आहेत ते अतिरिक्त होत आहेत. आता अतिरिक्त शिक्षकांचं किती प्रमाण सांगितलं त्यांनी ते बघूया. पंचवीस मार्च दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार जिल्हा परिषदेच्या शाळांची दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये संच मान्यता पूर्ण झाली. यामध्ये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचे पहिल्यांदा समायोजन करण्यात येणार आहे. यामध्ये यामध्ये रिक्त पदांच्या ऐंशी टक्के जागा भरल्या जाणार आहेत. त्यांनी हे सुद्धा हा दुसरा महत्त्वाचा खरा मुद्दा सांगितला की जेवढी काही पदसंख्या असेल त्यापैकी ऐंशी टक्के पदांची पदभरती केल्या जाणार आहे. ठीक आहे. आता कोणी काही सांगितलं होतं तुम्हाला त्या संदर्भात मी सांगतो की बघ खरं आहे किंवा खोटं आहे. कोणाचं म्हणणं ते खोटी बातमी आहे, खरी बातमी कशी आहे ते सांगतो. राज्यातील सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकांना दोन हजार सव्वीस मेपर्यंत निवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे समाविष्ट करून त्याची जाहिरात अपलोड करण्यास सांगितले आहे. आता हा मुद्दा तुम्हाला माहीत नसेल कदाचित किंवा तुम्हाला माहीतही असेल, या संदर्भात शासन निर्णय सुद्धा आलेला आहे आणि हा निर्णय हा मुद्दा सुद्धा शंभर टक्के खरा आहे. शासन निर्णय काय आला होता की मे दोन हजार सव्वीस पर्यंत जे काही जागांची आकडेवारी असेल ती जागांची आकडेवारी तुम्ही तुमच्या ज्यावेळेस तुम्ही संच मान्यता कराल, आता संच मान्यता जी पूर्ण झालेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस त्यामध्ये ती आकडेवारी आकडेवारी समाविष्ट करावी. म्हणजे मे दोन हजार सव्वीस पर्यंत जी काही पदसंख्या रिक्त होईल, एखादा शिक्षक जर दोन हजार स मे दोन दोन हजार सव्वीस पर्यंत निवृत्त होत असेल तर ते पद सुद्धा पकडण्यात यावं, जेणेकरून आपण सांगितलं होतं जागावाढ होऊ शकते किंवा जागेमध्ये भर पडणार आहे येणाऱ्या शिक्षक पद भरती दोन हजार पंचवीसमध्ये. तर ते यांनी सांगितलं इथं त्या त्याच्या संदर्भात शासन निर्णय सुद्धा आहे. ठीक आहे. आता यांनी पुढे काय सांगितलंय, पवित्र पोर्टलवरून ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता पुढे सं संख्या बघा काय, राज्यात एकूण एक लाख नव्वद हजार एवढी मंजूर पदं आहेत. यामध्ये सध्या सहा हजार पदे रिक्त आहेत. म्हणजे जवळपास त्यांनी आकडेवारी काय सांगितली की जेवढी काही पदसंख्या असेल मंजूर पदसंख्या राज्यामध्ये एवढी, त्यापैकी सहा हजार पदसंख्या जी आहे सद्यस्थितीमध्ये रिक्त आहे. यात अतिरिक्त शिक्षकांची संख्या दोन हजार चारशे आहे. मग आता सहा हजार पद रिक्त आहे, त्यापैकी दोन हजार चारशे एवढी पदसंख्या अतिरिक्त आहे. मग यातून जर आपण वजाबाकी केली किंवा याची जर वजाबाकी केली आपण तर सहा हजारामधून जर चोवीसशे गेले तर त्यावेळेस खाली राहतात सहा हजारमधून चोवीसशे गेल्यानंतर किंवा अडीच हजार पदसंख्या म्हटलं तरी चालतं. तुम्ही किती गेले? अडीच हजार गेले, खाली किती राहिले? सहा हजारमधून अडीच हजार गेले म्हणजे साडेतीन हजार किंवा छत्तीसशे पदसंख्या जी आहे ती उरू शकते. ठीक आहे. आता एवढी पदसंख्या उरली, छत्तीसशे पदसंख्या किंवा चार हजारच्या आसपास पदसंख्या उरली. मे दोन हजार सव्वीसपर्यंत निवृत्त होणाऱ्या शिक्षकांची संख्या पाच हजार पाचशे आहे. आणि त्यांनी सांगितलं की बुवा मे दोन हजार सव्वीसपर्यंत किती पद शिक्षक निवृत्त होणार आहे, तर त्यांनी सांगितलं मे दोन हजार सव्वीसपर्यंत पाच हजार पाचशे शिक्षक निवृत्त होणार आहे. म्हणजे पाच हजार पाचशे प्लस तीन हजार सहाशेच्या आसपास समजा, म्हणजे साडेतीन हजारच धरा ना, नियर अबाउट साडेतीन हजार आणि साडेपाच हजार किती झाले? नऊ हजार पदसंख्या होते एकूण. किती पदसंख्या होते? नऊ हजार. आता यांनी हेच सांगितलं इथे राज्यात एकूण एवढी एवढी पदं आहे, एवढी पदसंख्या अतिरिक्त आहे, एवढी पदसंख्या निवृत्त होणाऱ्या शिक्षकांची आहे आणि त्यानुसार एकूण पदसंख्या भरली जाणार आहे नऊ हजार पदांची शिक्षक भरती केल्या जाणार आहे. आता याच्यातले तुम्हाला काही मुद्दे जे आहेत तुम्हाला खोटे वाटतात का? नाही, यातले जास्तीत जास्त मुद्दे खरे आहेत. कोणकोणते? आता याच्यावर पुढे बोलायचं झालं मला अजून हा, याच्यावर कोणकोणते मुद्दे खरे आहे? ऐंशी टक्के पदभरती केला जाईल. दुसरा, मे दोन हजार सव्वीसपर्यंत सुद्धा आकडेवारी गृहीत धरली होती त्यांनी. तिसरा, की यांनी सांगितलं की बुवा संच मान्यता जी आहे त्याच्यानुसार किती शिक्षकांची रिक्त पदसंख्या आहे ती कन्सिडर केल्या जाईल, त्यानुसार पदसंख्या भरल्या जाणार आहे. चौथा, पवित्र पोर्टलद्वारे पदभरती केल्या जाणार आहे. खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत मी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी खऱ्या होत्या. आता तुम्हाला रियालिटी काय आहे ते सांगतो. रियालिटी अशी आहे की मी दुपारचाच व्हिडिओ एक अपलोड केला. दुपारच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं की सद्यस्थितीमध्ये काय सिच्युएशन आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, कशा प्रकारे टप्पे आहे या भरती प्रक्रियेचे. तर अगोदर काय केला जाणार, संच मान्यता केला जाणार आणि नंतर जाहिराती पवित्र पोर्टल येणार. पण मग संच मान्यता झाली का? तर हो, संच मान्यता दोन हजार पं चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस झालेली आहे, तिचं पूर्ण कामकाज झालेलं आहे. त्या संदर्भाची जी व्ही सी आहे किंवा त्या संदर्भाची जी गोष्ट आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला जी आहे ही व्हिडिओ कॉन्फरन्ससुद्धा पार पडलेली आहे. त्याच्या संदर्भातचं पत्रकसुद्धा आपल्याजवळ आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की बुवा संच मान्यता दोन हजार सव्वीस जी आहे किंवा सॉरी संच मान्यताबाबत जे आहे एक पत्रक आलं होतं, त्यांनी सांगितलं होतं ज्यांच्या ज्यांच्या आस्थापनांची अजूनही काही गोष्टी बाकी असतील तर त्यांनी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत या गोष्टी पूर्ण करून घ्या. म्हणजे संच मान्यतेचं काम कधी होणार आहे पूर्ण? पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत. मी अगोदरच्या दुपारच्याच व्हिडिओमध्ये बोललो मी, हा, त्यानंतर बाकीच्यांचे व्हिडिओ आले, त्यानंतर काही गोष्टी दिसल्या मला. ठीक आहे. नंतर आता मी दोन पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही आकडेवारी येईल, संच मान्यतेनुसार किती आकडेवारी येईल. आता नंतर काय होईल, पहिलं अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करावं लागेल. समजा उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी दहा शिक्षक शिक समजा पाचशे जागा आहे तिथं पाचशे दहा शिक्षक आहेत, मग दहा शिक्षक जे आहेत ते अतिरिक्त झाले, पाचशे जागा होत्या तिथं पाचशे दहा शिक्षक जर भरतायत एखाद्या ठिकाणी, ठीक आहे, रिक्त जागा पाचशे आहे आणि पाचशे दहा शिक्षक आहेत तिथं, मग दहा शिक्षक अतिरिक्त झाले तर त्या दहा शिक्षकांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करावं लागेल. म्हणजे जिल्ह्यांतर्गत बदली प्रक्रिया जी आहे ती सुद्धा होणार आहे. म्हणजे थोडक्यात त्यांनी या सगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या होत्या. साम टी व्हीवाल्यांनी ज्या काही गोष्टी के-, केल्या होत्या किंवा सांगितल्या होत्या त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी त्यांनी कन्सिडर केल्या की संच मान्यता होईल, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजनसुद्धा होईल. मग अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन म्हणजे बदली होईल, शिक्षकाच्या इकडून तिकडे, तिकडून इकडे. तर त्यावेळेस ते शिक्षकांची बदली प्रक्रिया म्हणजे कशी होणार, मग एक तर जिल्ह्यातल्या जिल्ह्यात, जिल्ह्याअंतर्गत किंवा एक तर आंतरजिल्हा म्हणजे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये. तर बदली प्रक्रिया होणार म्हणजेच काय, शिक्षकांचं समायोजन होणार. समायोजन झाल्यानंतर काय होईल, मग आकडेवारी समोर येणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी आता तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगतो कसं. समजा उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्यामध्ये दहा हजार पदसंख्या रिक्त आहे. किती पदसंख्या रिक्त आहे? दहा हजार. आणि दोन हजार किंवा तीन हजार शिक्षक अतिरिक्त होत आहेत, तीन हजार शिक्षक अतिरिक्त होतात. दहा हजार पदसंख्या रिक्त आहे, संच मान्यतेनुसार आली आकडेवारी समोर पंधरा जानेवारीला दहा हजार पदसंख्या रिक्त आहे. मग ते म्हणतील की बा शिक्षक किती अतिरिक्त झाले, तीन हजार. मग त्यातून तीन हजार मायनस करा, मग किती राहिले, सात हजार. मग सात हजार शिक्षक जे आहेत, सात हजार शिक्षक आहेत, त्यापैकी आपल्याला किती पदसंख्या भरायची, तेवढी पदसंख्या आपण पवित्र पोर्टलद्वारे भरू. अशा पद्धतीचं त्यांनी एक गेस काढला, त्यानुसार त्यांनी नऊ हजार पदांची भरती प्रक्रिया होणार असं सांगितलं. की त्यांनी सांगितलं होतं की बा एवढी एवढी आकडेवारी आहे, अशी अशी सिच्युएशन आहे महाराष्ट्रामध्ये. आणि मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुद्धा त्यांनी सांगितलं बाबा पाच हजार पाचशे शिक्षक होऊ शकतात, काय त्यांची जागा रिक्त होऊ शकते. मग ते त्यांनी पकडले, म्हणजे ते छत्तीसशे प्लस हे साडेपाच असे धरून त्यांनी एकूण सांगितलं नऊ हजार आसपास पदसंख्या येऊ शकते. तर या बातमीमध्ये सत्यता एवढी आहे की तुम्ही जी आकडेवारी बघितली होती आतापर्यंत चार हजार, पाच हजार, सहा हजार एवढ्या जागा आहेत रिक्त, आणि नंतर फक्त चार हजारासाठी किंवा दोन चार हजार किंवा नऊ हजार जा जागांसाठी पदभरती होईल का, तर याच्यामध्ये काही गोष्टी यातल्या थोड्या खऱ्या आहे, पण यातल्या थोड्या गोष्टी ज्या आहेत त्याचं ॲनालिसिस थोडं वेगळं कसं आहे बघा. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, संच मान्यता मी अगोदर सांगतो तुम्हाला. संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस झाल्यानंतर एकूण आकडेवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर समोर येणार आहे. ती आकडेवारी समोर आल्यानंतर ती आकडेवारी आल्यानंतर शिक्षकांचं समायोजन होईल. समायोजन कसं होईल तर मग शिक्षकांची बदली प्रक्रिया राबवली जाईल, जिल्ह्याअंतर्गत किंवा आंतरजिल्हा बदली प्रक्रिया. त्याच्यानंतर मग उर्वरित जागा बघितल्या जाईल किती आहे, उर्वरित जागा जेवढ्या असतील त्यापैकी किती टक्के जागा भरायच्या ते शासनाचा निर्णय जवळपास ऐंशी टक्के जागा भरल्या जाईल. ऐंशी टक्के जर जागा भरल्या त्या आणि सोबत सोबत ज्या काही मे दोन हजार सव्वीसपर्यंत रिक्त जागा असतील ती आकडेवारीसुद्धा त्याच्यामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे एकूण आकडेवारी आपल्याला समजेल. त्यानुसार ऐंशी टक्के पदभरती जरी म्हणलं तरीसुद्धा तेवढ्या किती जागांची पदभरती होणार ते आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या नंतर कळेल. तर ही सगळी आकडेवारी आहे. आता राहिला प्रश्न की बा किती पदांसाठी पदभरती होऊ शकते, नऊ हजार पदांसाठी होणार का, तर नाही. बघा नऊ हजार पदांसाठी पदभरती जी आहे कदाचित जी पदभरती आहे ती जी आकडेवारी आहे ती अजून समोर आलीच नाही. तर ही जी आकडेवारी आहे ही जी आकडेवारी आहे कोणती, आता जी नवीन आकडेवारी येईल पंधरा जानेवारी नंतर, तर ती आकडेवारी समोर नंतर येईल. पण तरीसुद्धा अंदाज अंदाज जरी बांधला आपण तरीसुद्धा आपण असं म्हणू शकतो की बारा तेरा दहा बारा हजाराच्या समोर जे आहे किंवा दहा हजार बारा हजारच्या आसपास जे आहे टप्पा एकसाठी जाहिराती ज्या आहे येऊ शकतात. म्हणजे आपण जी आकडेवारी सांगितली बारा हजार ते सोळा हजाराच्या आसपास आतापर्यंत सांगत आलो आहे आपण पहिल्यापासूनच की दहा बारा किंवा सोळा हजाराच्या आसपास टप्पा एक राबवला जाऊ शकतो. काहींचं म्हणणं असेल सत्तर पंच्याहत्तर वीस हजारापर्यंत प पदभरती होते किंवा तीस हजारापर्यंत पदभरती होते, ती एवढ्या जास्त जागांसाठी होणार नाही. हां, हार्डली आठ सतरा सोळा सतरा अठरापर्यंत जाऊ शकते, वीसपर्यंत जाऊ शकते हार्डली आठ, पण त्याच्यासमोर आकडेवारी जाणार नाही, कारण की तशी सिच्युएशन सद्यस्थितीमध्ये नाही आहे. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ होता आणि या पूर्ण गोष्टीमागचं हे ॲनालिसिस होतं आणि या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये खऱ्या होत्या. त्यांनी जर न्यूज दिली तर त्याच्यामागे काही ना काही बे गोष्टी होत्या की ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्यात. आणि साम टीव्ही खूप महत्त्वाचं चॅनल आहे, त्याच्यामुळं या गोष्टी इग्नोर करून चालणार नाही. फक्त आता एकदम आकडेवारी बघू द्या आपल्याला पंधरा जानेवारीपर्यंत किती येते, नंतर आपल्याला कळेल की किती पदांसाठी पदभरती होईल. पदभरती जी आहे जेमतेम आकडेवारी सगळ्यांनी सांगितलेली आहे की एवढ्या एवढ्या जागा येऊ शकतात. जसं इतर ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळतंय त्यानुसार मी तुम्हाला काय सांगितलं, शासनानं सुद्धा सांगितलं होतं की आम्ही बारा हजार टप्प्या बारा हजार जागांची पदभरती टप्पा एकमध्ये करू आणि दहा हजार पदांची टप्पा दोनमध्ये करू. पण शासन केव्हा करेल, जेव्हा जागा रिक्त असल्या तेव्हा. मग जागा एकदा रिक्त येऊ द्या, किती जागा रिक्त आहे किती नाही, आणि त्यानुसार आपण पदभरती किती पदासाठी होणार ते आपण नंतर सांगणार आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या माहितीसाठी, ऑथेंटिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत सोबत नोटिफिकेशन बेल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतंही नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा शिक्षक भरती संदर्भात दोन हजार पंचवीस संदर्भात जे काही अभ्यासधारक आहेत त्यांनी जे आहे निश्चिंत राहा. जागा ज्या आहेत जास्तीत जास्त जागा आणण्यासाठी सुद्धा, जागा जेवढ्या रिक्त आहेत त्या संदर्भात सुद्धा, आणि संच मान्यता किंवा शिक्षक भरती किंवा पवित्र पोर्टलवर जाहिराती आल्यानंतर पसंतीक्रम देण्याची प्रक्रिया प्रक्रियासुद्धा या संदर्भात तुम्हाला महत्त्वाच्या update साठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.